तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींचं आता वर्षाचा शेवट आता गोड होणार आहेत आणि बँकेमध्ये आता कोणताही नियम न बदलता सरसकट पैसे वाटप, 2100 रुपये माता बहिणींच्या खात्यामध्ये जमा 5 ते या ठिकाणी 9च्या दरम्यान. आता संपूर्ण अपडेट काय आलेले आहे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट देणार आहे की लाडक्या बहिणींच्या कोणकोणत्या आता याच्यामध्ये ठराविकच माता अशा माता बहिणी आहेत की त्यांच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये जमा केले जाणार आहे. आता कोणकोणत्या या बहिणी आहेत आणि 3000 रुपये कोणाला भेटणार आहेत सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे. कोणाला किती पैसे भेटतील आणि कधीपर्यंत जमा होतील या ठिकाणी सरसकट पैसे वाटप करण्यात आलेले आहे. तर आता नेमकी अपडेट काय आलेली आहे सर्व काही डिटेलमध्ये मी तुम्हाला देतो. सर्व माता बहिणींसाठी खुशखबर आहे. तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवरती अपडेट पाहायला मिळत असती, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, आतापर्यंत आपण अनेक प्रकारच्या अपडेट पाहिलेल्या आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर बघा, फायनली ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो, ज्या अपडेटची आपण प्रतीक्षा करत होतो, ती अपडेट म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचं लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात अपडेट आहे. तर कोणाकोणाच्या बँक खात्यामध्ये, आता बघा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे की शासनाने काही योजनेमध्ये बदल केलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ते बदल काय आता तुम्हाला मी सांगून देतो. तर बघा, भरपूर माता बहिणींचा प्रश्न आहे की सर हे बदल आहेत किंवा या ठिकाणी फक्त अफवा पसरवली जात आहे. तर माता आणि बहिणींनो, एक गोष्ट अगोदर लक्षात घ्या की आता सध्या तुमचा जो काही भरलेला फॉर्म आहे त्याची छाननी सुरू आहे, आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर शासनाच्या नियमाच्या आत बसत असाल, ज्या काही अटी व नियम देण्यात आलेले आहेत त्याचे जर तुम्ही समजा त्याच्यामध्ये बसत असाल तर तुमचा फॉर्म या ठिकाणी रद्द केला जाणार नाही आहे, तो अप्रूव्हल होईल आणि त्याच्या थ्रू तुम्हाला पैसे कंटिन्यू भेटत राहतील. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर त्या नियमांचं उल्लंघन केलं, आता फॉर्मची अतिशय स्ट्रिक्ट पद्धतीने छाननी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सरकारी नियम तोडून फॉर्म भरलेला असेल तर मग तुमचा फॉर्म देखील रद्द केला जाणार आहे आणि तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त याच बहिणींची दिवाळी गोड होणार आहे. जे काही नियम देण्यात आलेले आहे, आता उदाहरणार्थ समजा ज्या विधवा माता बहिणी आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही आहे, तर हा अगोदरचा नियम आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काही माता बहिणी दुसऱ्या योजनेचा लाभ घेता आणि लाडक्या बहिणीचा पण लाभ घेता, तर मग अशा बहिणींना सुद्धा लाडक्या बहिणीचा या ठिकाणी लाभ दिला जाणार नाही आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये फक्त टोटल किती जरी महिला असल्या 3, 4, 5 त्याच्यापैकी 2च महिलांना लाभ मिळेल, हा सुद्धा नियम अगोदरचा आहे. म्हणजे जे काही नियम देण्यात आलेले ते अगोदरचे होते, अगोदर तुम्हाला पैसा दिला गेला आहे. लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म अगोदर या ठिकाणी डायरेक्टली तुम्ही भरला की अप्रुव्हल होऊन तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत होते, परंतु आता तसं नाही आहे. आता शासनाने याच्यामध्ये बदल केलेला आहे आणि तो बदल म्हणजे अर्जांची छाननी, ज्या काही अटी व नियम देण्यात आलेले होता त्या तंतोतंत आता चेक केले जात आहेत. तुम्ही जर योग्य पद्धतीने फॉर्म भरून या नियमामध्ये बसत असाल तर तुमचा फॉर्म अप्रुव्हल राहील, तुम्हाला पैसे कंटिन्यू भेटतील. आणि जर तुम्ही नियम तोडून फॉर्म भरलेला आहे म्हणजेच महत्त्वाचं, तुम्ही जर या नियममध्ये बसत नसाल तर तुमचा फॉर्म रद्द केला जाणार आहे, योजनेचा लाभ थांबवला जाणार आहे. आता कोणकोणत्या महिलांना म्हणजे कोणकोणत्या या ठिकाणी महिलांना या योजनेचा लाभ भेटेल आणि कोणाला या ठिकाणी बाद केलं जाणार आहे, फॉर्म रद्द, तर 30 ते 40 लाख महत्त्वाचं म्हणजे आता बघा पुण्यामध्ये जवळपास 70 या ठिकाणी 70,000 माता बहिणी अशा आहेत की त्यांना या योजनेचा लाभ पासून ते वंचित आहे. त्याच्यामागचं कारण आहे त्यांचं आधार लिंकिंग नव्हतं, त्याच्यानंतर काहींचा फॉर्म या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने भरण्यात आलेला आहे सरकारी नियम तोडून. मग असे नियम ज्यांनी तोडलेले आहे त्यांचा फॉर्म रद्द होणार आहे. जवळपास जेवढे पण असतील मग त्याचा आकडा किती जरी असला तरी चालेल, सरकार फॉर्म रद्द करेल आणि योग्य महिलांनाच पैसे देणार आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की कोणाला पैसे भेटतील आणि कोणाला नाही. आता महत्त्वाचं म्हणजे पैसे किती भेटतील व कधी भेटतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा भरपूर माता बहिणींचा प्रश्न आहे ज्यांना आता कोणाला काहीच मिळालेलं नाही आहे व ज्यांना आतापर्यंत लाभ मिळालेला आहे अशा सर्व माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे 5 वाजता डिपॉझिट करण्यासंदर्भात खुशखबर आहे. 5 ते रात्री 9 पर्यंत बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येण्यासंदर्भात अपडेट आहे. शासनाने डायरेक्टली सर्व बँकांमध्ये व या ठिकाणी जे काही अंमलदार जे काही अधिकारी असतात त्यांना आदेश दिलेले आहेत की जो काही लाडक्या बहीण योजनेचा पैसा आहे तर तो त्यांच्या बँक खात्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पाठवण्यात यावा. याच्यासाठी शासनाने आदेश दिलेला आहे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी व इतर आपले उपमुख्यमंत्री या ठिकाणी जे काही आहेत एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार या सर्व आपले जे काही मंत्री महोदय साहेब आहेत यांनी आदेश दिलेला आहेत. त्यानुसारच तुमच्या बँक खात्यामध्ये 5 ते 9 दरम्यान पैसे जमा होणार आहेत. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून फॉर्म भरलेला आहे आणि तुम्हाला किती पैसा भेटलेला आहे योजनेचा व तुम्ही शासनाची नियम अटी लक्षात घेऊन फॉर्म भरलेला आहे का आणि तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे का हे कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. बघा माता बहिणींनो, मी पुन्हा तुम्हाला सांगतोय, फॉर्म कोणाचेही रद्द केले जाणार नाही आहे जर योग्य असेल तर, आणि जर तुम्ही नियम तोडून फॉर्म भरलेला आहे म्हटल्यावर रद्द होईल हे तुम्हाला अगोदर लक्षात घ्यायचं आहे. आणि शासनाने नवीन नियम कुठल्याही प्रकारे काढलेले नाही आहे, हे नियम अगोदरचेच होते, फक्त छाननी आता स्ट्रिक्ट होत आहे. आणि जे नियम अगोदर काढण्यात आलेले होते ते अगोदर लागू नव्हते, ते आता लागू करण्यात येणार आहे. त्याच्यामुळं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि भरपूर या निर्णयापासून भरपूर माता बहिणींना धक्का बसेल, कोणाला पैसे भेटणार नाही, बाकीच्यांना भेटतील.
आणि काहींची आता 2100 रुपये बँक खात्यामध्ये डिपॉझिट झाल्या की नवीन वर्ष या ठिकाणी गोड होणार आहे माता आणि बहिणींनो. आता सांगण्याचा जो काही मुद्दा होता तो तंतोतंत आणि एक्झॅक्टली आता तुमच्या लक्षात आला असेल की मी काय बोलण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला किती हप्ते आले, काय आलं कमेंटमध्ये सांगा. तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे किंवा तुम्हाला आता किती हप्ते आले ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून फॉर्म भरला, सर्व काही काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा. तुमच्या बँक खात्यामध्ये 5 ते 9 वाजेदरम्यान पैसे जमा केले जाणार आहे सर्व या ठिकाणी. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व बहिणींना आपल्या चॅनलवरती अपडेट पाहायला मिळत असते Ladki bahini संदर्भात. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.